डॉक्टरांकडे. मग डॉक्टरांनी आजारी पडलं तर कुठं जायचं? मग डॉक्टर आजारी पडले ना, कारण कसं आहे, आपल्याला सगळ्यांना बरे करता करता, आपल्या आरोग्याची काळजी घेता घेता स्वतः डॉक्टर लोक केव्हा आजारी पडतात, त्यांचं आरोग्य केव्हा बिघडतं हे त्यांनाही कळत नाही. आणि मग ते काय करतायत आपण ऐकू आपल्या अशाच एका डॉक्टरांचा अनुभव. नेहाताई continue.
Good morning all. Me doctor Neha Jadhav, मी कोल्हापूरचीच आहे. गेली 25 वर्ष स्वतःची प्रॅक्टिस करते. या कम्युनिटीमध्ये मला जॉईन केलं माझे दीर रवी जाधव यांनी. ऍक्च्युली मी जॉईन झाले माझं आणि माझ्या मुलाचं वाढलेलं वजन यासाठी. आम्ही जॉईन झालो आणि लगेच मॅरेथॉन स्टार्ट झाली. 40 दिवसाची मॅरेथॉन होती त्यावेळेला. 40 दिवसाच्या मॅरेथॉनमध्ये मला सुरुवातीला वाटलं की कसं एवढं वजन कमी होणार. स्वतः डॉक्टर असल्यामुळे थोडंसं मला हे होतं की 40 दिवसात 10 किलोचं, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 40 दिवसात 10 किलो वजन कमी करून दाखवतो. म्हटलं ठीक आहे, आपण भाग घेऊया. मी भाग घेतला आणि लिटरली 40 दिवसात 10 किलो वजन माझं कमी झालं. अगदी काहीही त्रास न होता अगदी इझिली कमी झालं. आणि त्याच दरम्यान माझ्या मुलाचं सुद्धा 17 किलोचा, 15 ते 16 किलोचा वेट लॉस त्याने पहिल्या 40 दिवसातच केला. त्याच्यानंतर वजन तर कमी झालंच, तर वजन कमी झाल्यामुळे जे काही त्रास होतात आपल्याला, गुडघेदुखी, कंबरदुखी, टाचदुखी, हे तर माझं कमी झालं, त्याला नो डाऊट. केस गळत होते फार, शोल्डर पेन होता, परत एनर्जी लेवल फार कमी असायची. क्लिनिकमध्ये मला म्हणजे एनर्जी राहायची नाही शेवटी शेवटी 9 वाजल्यानंतर नंतर पेशंट बघायला. तर ती एनर्जी लेवल आता माझी 11 11 11:30 पर्यंत व्यवस्थित मेंटेन असते. सकाळची जी एनर्जी असते ती संध्याकाळी रात्रीपर्यंत असते. हे या कम्युनिटीचं एकदम मस्त वेगळी प्लस पॉइंट आहे. हे सगळं कमी झालंच, पण माझा एक स्पेसिफिक रिझल्ट आहे, तो म्हणजे स्किनचा रिझल्ट. मला एक 8 वर्षापासून फंगल इन्फेक्शनचा त्रास होता. रोजची एक गोळी न चुकता मला घ्यावी लागायची. घेतली तरच मला ते इचिंग वगैरे कमी व्हायचं, रेडनेस वगैरे कमी यायचा. मी वेगवेगळे औषधं बदलून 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 घेत होते, पण काही फरक पडला नाही. म्हटलं आता आम्ही म्हणतोय फंगल इन्फेक्शनची औषधं आपल्याला खूप दिवस खायला लागतात, लाईफ लॉंग खायला लागतात बऱ्याच लोकांना, पण मी त्या पद्धतीत घेत होते. आणि जसं मी हे फ्युएल चालू केलं, एक 15 दिवसात माझं इचिंग कमी झालं, रेडनेस कमी झाला आणि 1 महिन्यानंतर माझे जर पॅच होता तो रेड, तो पूर्णपणे गेला, अक्षरशः पूर्णपणे गेला. आणि 15 दिवसांत म्हणजे लिटरली मी ती गोळीच खायची विसरले, एवढं मला ते फंगलचा खूप छान रिझल्ट आहे. स्किनचा पण रिझल्ट म्हणजे डोळ्याखाली काळा वर्तुळ, मला अगदी गालापर्यंत इथपर्यंत ब्लॅक सर्कल होते, ते पण आता हळूहळू कमी कमी व्हायला लागले. एनर्जी लेवल तर छान असतेच. शोल्डर पेन, माझा हात वर जात नव्हता, क्लिनिकमध्ये मला हात वरनं औषधं काढायला लागायची.
तो हात मला वर जायचा नाही, मी औषधं खाली घेतलेली सगळी. पण आता दोन्ही शोल्डर मला पेन होत होते, ते पूर्णपणे गेलेलं आहे. केस गळती पूर्णपणे थांबलेली आहे. आता आणखीन एक मला सांगायचं की जी मुलं असतात, आता माझा मुलगा अवघा 25 वर्षाचा आहे. 25 वर्षाच्या मुलांचं लाईफस्टाईल आता एवढं खराब झालेली आहे. बाहेरचं खाणं म्हणा, हॉटेलिंग म्हणा, घरातलं खायला नको असते, ह्या सगळ्या गोष्टी ते लोक घरातलं खाणं अवॉइड करतात, हेल्दी फूड खायला अवॉइड करतात. तर ऍक्च्युली न्यू जनरेशनला आता त्याची खूप गरज आहे की त्यांचं अन्न हे सकस संतुलित असायला पाहिजे. पण त्यांनी हे घेतलं नाही तर मग त्यांचं आरोग्य हळूहळू हळू बिघडत जातं, जसं माझ्या मुलाचं झालं. तसंच आता न्यू जनरेशनने आपल्या आहारामध्ये हा सकस संतुलित आहार इन्क्लूड करणे फार गरजेचं आहे. म्हणजे पुढे जाऊन आता आपलं आयुष्य बघा कमी कमी होत चाललंय, तर आपले न्यू जे लोक आहेत त्यांना 100 वर्ष विना काठी विना लाठी औषधमुक्त 100 वर्ष जगायचं असेल तर हे आपल्याला फ्लुइड इंटॅक्ट करणं, सकस संतुलित आहार, आपली लाईफस्टाईल चेंज करणं फार गरजेचं आहे. हाच मला नवीन लोकांना म्हणजे न्यू जनरेशनला एक मेसेज सांगायचा आहे. Thank you ma'am.
छान. नेहाताईंसाठी एकदा जोरदार.